आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
केंद्र व राज्य सरकारच्या दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या वाढत असून माळसोन्ना गावामध्ये गेल्या 1.5 महिन्यात 4 आत्महत्या झाल्यात. शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मे रोजी माळसोन्ना ते परभणीच्या जिल्हा कचेरीवर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक प्रकाश पोकळे यांनी दिली आहे. परभणी तालुक्यातल्या माळसोन्ना इथं 2 महिन्यापूर्वी आत्महत्या केलेले शेतकरी भगवान टेकाळे आणि विष पिऊन आत्महत्या केलेले सचिन जाधव व ज्योती जाधव या दाम्पत्याच्या घरी भेट देऊन पोकळे यांनी या कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष रामप्रसाद गमे, तालुकाध्यक्ष मुंजाभाऊ लोंढे, शंकर जाधव यांच्यासह शेतकरी व ग्रामस्थांची उपस्थिती होती. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कारेगाव येथील वसंत आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी कौशल्य विकासचे सहाय्यक आयुक्त प्रसव खंदारे यांनी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनातून दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण धाडवे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, नजीर खान, जकियुद्दीन खतीब, राजकुमार हट्टेकर, विठ्ठलराव वडकुते, मोईन खान, शिवशंकर सोनवणे, मंदार कुलकर्णी, लक्ष्मीकांत बनसोडे, अरुण रणखांबे, तय्यब पठाण, पांडुरंग अंबुरे, अनिल दाभडकर, प्रशांत खंदारे, राहुल वहिवाळ, संगपाल आडागळे, राजा पुजारी, सय्यद खिजर, वैभव पुजारी, संजय घनसावंत यांच्यासह शाळेच्या मुख्याध्यापिका जी.व्ही. लेंडे, मुख्याध्यापक PD Jadhav, Baban Dhadwe आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गजानन मुडे तर आभार डॉक्टर राम गारकर यांनी मानले. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून मराठी पत्रकार संघ परभणी यांच्या वतीने आज वसंत आश्रमशाळा कारेगाव या ठिकाणी सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबविण्यात आला. या ठिकाणी शाळेत प्रवेशित विद्यार्थ्यांना पेन, रजिस्टर यांचं वाटप करून विद्यार्थ्यांना एक नवीन ऊर्जा देण्याचं काम मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज करण्यात आलं. अतिशय उत्साहामध्ये जवळपास सर्वच पदाधिकारी, सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आज मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
को जनरेशन असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं सहवीज निर्मिती क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या प्रकल्पाला 2024 करता देण्यात येणाऱ्या सर्वोच्च मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जाणारा उत्कृष्ट को जनरेशन पॉवर प्लॅन्टचा राष्ट्रीय पातळीवरील द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार 19 एप्रिल रोजी पुणे इथं माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते तसंच कारखानदारी क्षेत्रातील इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. जी-7 कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र डोंगरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला असून त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. 28 एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या दशकपूर्तीचं औचित्य साधून विविध उपक्रम राबवून हा दिवस जनसहभागासह साजरा करावा व नागरिकांमध्ये अधिनियमाबाबत, राज्य सेवा हक्क आयोगाबाबत तसंच आपले सरकार पोर्टलमार्फत ऑनलाईन उपलब्ध सेवांबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी विभाग प्रमुखांना केल्या आहेत. सेवा हक्क दिन साजरा करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आज विभाग प्रमुखांची बैठक संपन्न झाली. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह सर्व विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. तर ग्रामपंचायत स्तरावर व जिल्हा पातळीवर सेवा हक्क दिन कशा पद्धतीनं साजरा करायचा याबाबत महाराष्ट्र राज्य सेवा हक्क आयोगानं सूचना निर्गमित केल्या आहेत, त्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढला असून सूर्य आग ओकू लागलाय. जिल्ह्यात कमाल तापमानात वाढ झाली असून उन्हाच्या चटक्यानं नागरिक हैराण झाले. तर काल 20 एप्रिल रोजी जिल्ह्याचं कमाल तापमान 42 अंश सेल्सिअस नोंदण्यात गेलं. कमाल तापमानाबरोबरच किमान तापमान देखील वाढतंय. सकाळपासूनच उन्हाचा चटका बसत असल्यामुळं नागरिक आपापली दैनंदिन कामं सकाळीच उरकून घेत आहेत. तर उन्हापासून वाचण्यासाठी हातरुमाल, टोपी, चष्मे, शीतपेय यासारख्या बाबींचा वापर करण्यात येत आहे. पाथरीच्या सेलू कॉर्नर येथील एका तरुणाचं अपहरण करण्यात आल्याची घटना 20 एप्रिल रोजी घडली होती. सदर घटना प्रेमविवाहाच्या कारणावरून घडल्याचं समोर आलंय. या प्रकरणी तिघांवर पाथरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पाथरी पोलिसांनी अपहरण झालेल्या महादेव मस्के यांचा शोध घेतला असून तो सुखरूप परत मिळाला आहे. त्याला नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी दिली आहे.
पवन खडके, प्रदीप खडके, संजय अनिता बालासाहेब खडके यांनी संगनमत करून फिर्यादीच्या पती महादेव संतराम मस्के यांचं अपहरण केल्याची तक्रार दिली होती. फिर्यादी आणि महादेव मस्के यांचा प्रेमविवाह झालेला असून याच कारणातून आरोपींनी महादेव यांना सेलू कॉर्नर येथून जबरदस्तीनं चारचाकी वाहनातून बसून नेलं. ही घटना 20 एप्रिल रोजी घडली होती. परभणीच्या पोलीस पेट्रोल पंपावर कर्तव्यावर असताना आर्थिक गैरव्यवहार करत श्रेणी पोलीस उपनिरीक्षकानं 37,94,511 रुपयाच्या शासकीय रकमेचा अपहार केला आहे. अपहार केल्याप्रकरणी 19 एप्रिल रोजी नानलपेठ पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षकावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हे प्रकरण तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस कल्याण विभाग, बालाजी तोटेवाड यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. मे 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये पोलीस पेट्रोल पंप इथं श्रेणी उपनिरीक्षक तुकाराम वाघमारे हे कर्तव्यावर असताना त्यांनी सोपवलेलं काम योग्य पद्धतीनं केलं नाही. पेट्रोल पंप येथील कामकाजात बेजबाबदारपणा दाखवून केलेला आर्थिक गैरव्यवहार लपवण्यासाठी विक्री रजिस्टरवर खोटे दस्तावेज केले, तसंच अपहार करण्यासाठी त्याचं बनावटीकरण करत 37,94,511 रुपये एवढ्या शासकीय रकमेचा अपहार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. सेलू तालुक्यातल्या देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्ग 548 बी या रस्त्यावरील चिखलठाणा पाटी येथे शेतकऱ्यांनी 21 एप्रिल रोजी सुमारे 3 तास रास्ता रोको आंदोलन केलंय. तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या मध्यस्थीनंतर हे रास्ता रोको आंदोलन मागं घेण्यात आलं. दर निश्चिती समितीच्या मंजूर प्रपत्र 1 प्रमाणे तात्काळ मोबदला देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी जालना परभणी नांदेड या समृद्धी महामार्ग प्रकल्पातील बाधित शेतकऱ्यांनी सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावरील चिखलठाणा पाटीवर सकाळी 10 वाजल्यापासून बैलगाड्यांसह रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे सेलू देवगाव फाटा रस्त्यावरील वाहतूक सुमारे 3 तास ठप्प झाली होती. रस्त्याच्या दुतर्फा वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. आंदोलनकर्ते शेतकरी रामेश्वर गाडेकर, रमेश माने, प्रशांत नाईक, रघुनाथ टाके, विजय खरात, पप्पू गाडेकर, सुंदर गाडेकर, निशांत मुंडे, सुनील लिपणे, सोनू खरात यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग बाधित 9 गावातील शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचं आरक्षण आज 22 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहामध्ये सोडतीद्वारे निश्चित करण्यात येणार आहे. संबंधित इच्छुकांनी 22 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहावं असं आवाहन तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी केलं आहे.
परभणी शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी परभणी महापालिकेच्या वतीनं मालमत्ता कर विभाग व नगररचना विभागाशी संबंधित अर्जांवर तत्पर कारवाई करण्याच्या उद्देशानं 1 मे ते 7 मे या कालावधीत प्रभागनिहाय शिबिरं आयोजित करण्यात येणार आहेत. या शिबिराचं यशस्वीरित्या नियोजन करण्याची सूचना पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी महापालिका आयुक्तांना केली आहे. तसंच या शिबिराचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष तथा सामाजिक न्याय विभागाचे प्रभारी समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांना युनिव्हर्सिटी ऑफ टोस्ला मेक्सिकोमार्फत डॉक्टरेट पदवी घोषित करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येतं. या डॉक्टरेट पदवीचं प्रदान 27 एप्रिल रोजी नाशिक इथं समारंभपूर्वक करण्यात येणार आहे. पाथरी इथं स्वर्गीय अनंता टोंपे यांच्या हत्येप्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावं आणि सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी शहरातील नागरिकांनी 21 एप्रिल रोजी राम मंदिर ते तहसील कार्यालय असा मूक मोर्चा काढत प्रशासनाला निवेदन दिलं. सकाळी 10:30 वाजता राम मंदिर येथून या मूक मोर्चाला प्रारंभ झाला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले. मोर्चात महिलांचाही लक्षणीय सहभाग दिसून आला. मूक मोर्चा दरम्यान पीडित कुटुंबियांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलंय. पाथरी तालुक्यातल्या रेणाखळी इथं रेणुका वस्तीसाठी आमदार राजेश विटेकर यांच्या स्थानिक विकास निधीतून 10 लक्ष रुपये निधी मंजूर दिलेल्या सिमेंट रस्ता व नाली बांधकामाचा शुभारंभ राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अजिंक्य नखाते यांच्या हस्ते करण्यात आला. त्यामुळं आता रेणाखळी इथं रेणुका वस्तीचं भाग्य उजळणार आहे. उद्घाटक म्हणून अजिंक्य नखाते यांची प्रमुख उपस्थिती होती. तर यावेळी विठ्ठल थोरात, संदीपान हरकळ, प्रकाश हरकळ, पांडुरंग हरकळ, प्रभू तालडे आदींची उपस्थिती होती. गंगाखेड तालुक्यातल्या मुळी येथील 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचं शनिवारी अपहरण झालं असून मुलीच्या पित्यानं दिलेल्या फिर्यादीवरून 20 एप्रिल रोजी सायंकाळी एका संशयिताविरोधात अपहरणाचा गुन्हा गंगाखेड पोलिसात दाखल करण्यात आला आहे. मुळी येथील अल्पवयीन मुलगी ही 19 एप्रिल रोजी परीक्षेला जाते म्हणून मुळी येथून गंगाखेडला आली. सायंकाळपर्यंत शाळेत गेलेली मुलगी परत न आल्यानं शनिवारी आई वडील व नातेवाईकांनी तिचा मुळी गावासह गंगाखेड शहरात तसंच नातेवाईकांकडे शोध घेतला. मात्र ती मिळून आली नसल्यानं अपहृत मुलीच्या वडिलांनी 20 एप्रिल रोजी गंगाखेड पोलीस ठाण्यात येऊन परीक्षेसाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीस गावातील संशयित व्यक्ती किशोर येंगडे यानं अज्ञात कारणासाठी फुसलावून पळून नेल्याची फिर्याद दिली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.